पाहू शकता मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका VVS मामा. माझा चॅनलला यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि VVS मामाला बिग बॉस 2026ला बिग बॉसमध्ये पाठवा. मी निघालेलो आहे सासरवाडीला, म्हणजेच माझी सासरवाडी पारनेर तालुक्यातली कुरुंदगावची आहे आणि मी माझ्या बायकोला म्हणजे मामीला घेऊन निघालेलो आहे. त्यांना सुखी ठेव 2026 नवीन. शकता मित्रांनो, मी शिरूरला आल्यानंतर गरुड साहेब आणि संदीप नाना वरपे मला चहा आणि कॉफी पेल्याशिवाय सोडत नाही. इतकं मन मिळावू प्रेम मिळत नाही मित्रांनो, हे प्रेम कमवायला लागतं. तिकडून आलंय VVS मामा, कुठं आले? VVS मामाची एंट्री शिरूरला झालेली आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, VVS मामा आलेले आहेत गव्हाणवाडी, म्हणजेच VVS मामाची सासरवाडी असलेले गव्हाणवाडी. नाद करते काय यावाच लागतंय. VVS मामाची सासरवाडी गव्हाणवाडी, सासरवाडी गव्हाणवाडी, पारनेर तालुका, गाव कुरुंद. पहा मित्रांनो, वा, आमच्या सासरवाडीत तुम्ही जर भजी पाव वडे खाल्ले तर दुनिया इसरून जासान, गव्हाणवाडीलाच येणार. आमच्या बायकोचं माहेर असल्यामुळं आम्हाला दर महिन्यातून एकदा नारळ फोडायला यावं लागतं. शिवाई माता मंदिर पारनेर तालुक्यात आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, मी आमच्या सासरवाडीला शिवाई मातेच्या दर्शनाला आलेलो आहे, मी आणि माझी बायको. पहा मित्रांनो, पावल्याशिवाय राहत नाही. महिन्यातून एकदा आमची बायको आवर्जून इथे नारळ फोडायला येत असते. शिवाई माता की जय. आमची सासरवाडी म्हणजे कुरुंदगाव, पारनेर तालुक्यातली आमची सासरवाडी, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, आम्हाला दर महिन्याला शिवाई मातेच्या दर्शनाला यावं लागतं. काय यावं लागतं तर ही माता एवढी प्रसन्न होती मित्रांनो की प्रमाणाच्या बाहेर शिवाई मातेने आम्हाला भरभरून दिलं आणि आमचा परपंच सुख आणि समृद्धीचा झाला. मित्रांनो, पाहू शकता, आम्हाला दोन मुली एक मुलगा, नातू पण असा परपंच झाला आमचा. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे आमच्या सासरवाडी इतकी मनमिळावू स्वभावाची लोक, कारकिले असतील, कर्डिले असतील, भोसले असतील, बाबळे असतील, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
काही म्हण बरं का मामी हो, तुमची टीव्ही पावती बरं का.
धरा हे आता. उठवा गाडी.
आता मित्रांनो BMW घेऊन VVS मामा डायरेक्ट शिवाजी आईला म्हणजे सासरवाडीला दाखवायला VVS मामानी गाडी आणलेली आहे BMW. यायचं म्हणल्यावर मासे खायचे, जावायसाठी मेवणे.
हो, इकडे बघा तुमच्या टिकटॉक व्हायरल होईल.
पहा, वा वा वा. पहा मित्रांनो, सासरवाडीला आलो मासे नाही खाल्यावर गोड नदीचे काय कमालच आहे मग मामाची. पहा इथं व्यवसाय माशाचा.
सुरमई दाखवा तिकडे, सुरमई.
वा, सुरमई दाखव बा. पादीची सुरमई खाओ, नदीची समुद्राची सुरमई खाओ, नाद नाही करायचा.
समुद्री.
हो, आमच्या गोड नदी सासरवाडीला अशा सुरमया, वाम, कटला, पापलेट, वा वा, नाद नाही करायचा हो. पाहू शकता मित्रांनो, ही आमची सासरवाडी, सुप्रसिद्ध रील स्टार VVS मामाची सासरवाडी पाहू शकता. मी आणि माझी बायको आता सासरवाडीला आलो आहे. पहा मित्रांनो, आमची सासरवाडी बंगला पहा, माऊली, आमच्या सासऱ्यांचं नाव माऊली. आणि ह्या म्हशीचा गोठा, गाया, जनावर, बैल. पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, आमच्या सासरवाडीत गाया, म्हशी, म्हशीला तोटा नाही. पहा मित्रांनो, सासरवाडी मजबूत VVS मामाची. पहा, महिन्याला 5-6 लाख रुपये, 10 लाख रुपये, एकूण 150 म्हशी आणि 50 गाया, 2-4 गडी. पाहू शकता अशी आमची सासरवाडी. सासरवाडी सास राळेगण जिल्हा आलेले आहे. पाहू शकता मित्रांनो, सुंदर अशी मच्छी आम्ही आणून दिली त्यांना, 12 किलो मच्छी आणून दिली आणि बनवणे त्यांनी. पण आमचे मेवणे तात्यासाहेब भोसले आणि आमचा मेवण्याचे चिरंजीव आमचा वाचा सचिन शेठ पाबळे कुरुन आणि आमचे चिरंजीव एडिटर स्वतः ते जय विलास सांडभोर, त्यांना पैलवान व्हायचे, खात्यात मग. धन्यवाद. नका रडू तुम्ही, आम्ही जातो आमच्या घरी, व्यवस्थित राहा. पाहुणे रावळे, पाहुणे रावळे, याला म्हणतात सासूरवाडी. लई जीव लावित्या तो लई.